ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कोप जगा माझी अपकारी असं एकनाथ महाराजांनी म्हटलेलं आहे. जगात क्रोध हा अहितकारी असतो असं नाथबाबा आपल्याला सांगतात. नवीन पैसा आलेला होता. ज्या वेळेला आपला पूर्वी नवीन पैसा आला त्यावेळेची ही गोष्ट आहे. त्याच्यापूर्वी आणी होती. आता तो जो पैसा आला तो एक पैसा म्हणजे किती, तर हा मोठा जो पैसा आहे तर त्याने असं सांगितलेलं होतं 1 रुपया म्हणजे काय, तर नवीन पैसा आलेला आहे आणि आण्याच्या हिशोबामध्ये ते किती होतात. तर त्यावेळेला असं म्हटलं गेलं की 16 आणे म्हणजे 1 रुपया, म्हणजे 4 आणे म्हणजे चवन्नी आपण म्हणतो, त्याचे किती झाले तर 25 पैसे झाले. आणखीन 2 आणे म्हणजे किती, आता 2 आणे म्हटल्यानंतर इथं पंचायती व्हायला लागली. 2 आणे म्हणजे 13 पैसे होऊ शकतील किंवा 2 आणे म्हणजे 12 पैसे होऊ शकतील. त्यामुळे ज्या वेळेला बाजारामध्ये लोक जायची त्याला व्यापारी नेमके या गोष्टीमध्ये फसवणूक करायची किंवा अडवणूक करायचे. म्हणजे घेताना 2 आणे ची जर वस्तू असेल तर ते 13 पैसे घेत असत आणि देताना मात्र 2 आण्याच्या ऐवजी 12 पैसे देत असत आणि त्यामुळे 1 पैसाचा घोटाळा नेहमी होत असे. ही दिल्लीमध्ये घडलेली घटना आहे. दिल्लीमध्ये जमनसिंग नावाचा एक सरदारजी बाजारामध्ये गेला आणि बाजारामध्ये गेल्यानंतर त्याने 2 आण्याची भाजी खरेदी केली. भाजी विक्रेत्याला त्याने 4 आणे दिले. आता भाजी विक्रेत्याने 2 आण्याची भाजी दिली आणि जमनसिंगला 12 पैसे परत केले. जमनसिंग भडकला. तो म्हणायला लागला, मला 2 आणे परत दे. तो म्हणाला, 2 आण्याचेच पैसे तुला परत दिलेत, मला 13 पैसे परत दे. तो म्हणायला लागला, 12 पैसेच होतात. हा म्हणाला, 13 पैसे होतात. दोघांची जुंपली.
भाजीवाला म्हणायला लागला, आधी खाली उतर, तुझ्या 2 आण्याचे पैसे मी तुला परत दिलेले आहेत, इथून चालायला लाग. जमन सिंग काय ऐकायला तयार होईना. लोक गोळा झाले, दोघांची हमरातुमरी झाली आणि जमन सिंग जो चिडला, रागाने त्याने आपलं कृपाण काढलं आणि त्या भाजी विक्रेत्याच्या सरळ पोटात घुसवलं. भाजी विक्रेता तिथं रक्ताच्या थारोळ्यात पडला आणि थोड्या वेळात त्याचा मृत्यू झाला. जमन सिंगला पकडण्यात आलं. जमन सिंगवरती खटला चालला आणि जमन सिंगला फाशीची शिक्षा झाली. विचार करा, एका छोट्याशा क्रोधाच्या परिस्थितीमध्ये एका क्रोध आल्याबरोबर त्या क्रोधाने मनाचा कब्जा घेतला आणि त्या क्रोधाने काय परिस्थिती निर्माण केली हे आपल्याला दिसून येतं. क्रोध हा अत्यंत अहितकारक आहे, त्रास देणारा आहे आणि क्रोध आल्याबरोबर माणूस त्याच्या आहारी जातो आणि तो कुठलं कृत्य करेल हे सांगता येत नाही. रोहिणी नदीच्या तटावरती दोन राज्यांचे सैन्य एकामेकाच्या समोर उभी होती. दोघांमध्ये युद्ध होणार होतं. दोघांनी पूर्ण तयारी केलेली होती. प्रचंड सैन्य जमा झालेलं होतं आणि युद्धाला आता तोंड लागणार एवढ्यात त्या बाजूने महात्मा गौतम बुद्ध चाललेले होते. गौतम बुद्धांनी बघितलं की दोन्ही सैन्य एकामेकावरती आक्रमण करण्यासाठी सज्ज आहेत. आता हजारो सैनिक मारले जाणार, राजे मारले जाणार, सेनापती मारले जाणार, अशी भयंकर परिस्थिती आहे आणि रक्ताचे पाट वाहणार. गौतम बुद्धाने विचार केला की हे युद्ध आपल्याला थांबवता येईल काय? गौतम बुद्ध त्या दोन्ही सैन्याच्या मध्ये जाऊन उभे राहिले आणि तथागतांनी त्या दोघांनाही थांबण्याची विनंती केली. ते दोघंही जण दोन्ही सैन्य युद्धाला आतुर झालेलं, परंतु मध्ये एक संन्यासी उभा आहे आणि तो दोघी बाजूच्या लोकांना थांबायला सांगतोय. हे काय चाललंय हे त्यांना कळेना. त्यांनी दोन्ही बाजूच्या सेनापतींना बोलवलं. गौतम बुद्धांनी दोन्ही बाजूच्या सेनापतींना बोलवलं आणि म्हणायला लागले, थांबा, मला हे तरी सांगा की हे युद्ध कशासाठी होतंय? तर दोन्ही सैन्याचे सेनापती म्हणायला लागले, हे युद्ध तर पाण्यासाठी होतंय. ह्या नदीचं पाणी कोणी प्यायचं यावरून आमच्यामध्ये वाद आहे आणि दोघेही बाजू म्हणत आहेत की आम्हाला पाणी प्यायचा अधिकार आमचाच आहे आणि दोघे जण त्यासाठी एकामेकावरती आक्रमण करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. गौतम बुद्धाने त्यांना विचारलं, अरे तुम्ही पाण्यासाठी युद्ध करताय, ते पाणी कोणासाठी? तर पाणी म्हणाले आमच्या राज्यातील लोकांसाठी. लोकांना पाणी पाहिजे, परंतु पाणी एकाच राज्याच्या लोकांना मिळू शकणार एवढाच पाण्याचा साठा त्या नदीमध्ये आहे, त्यामुळे आम्हाला पाणी पाहिजे म्हणून आमचा युद्ध चालू आहे.
ते म्हणाले, पण लोकांसाठीच पाणी आहे हवं ना? हो म्हणाले, लोकांसाठीच पाणी हवं. आणि कोणासाठी पाणी हवं? तर आणि म्हणायला लागले, सगळे जे राजरजवाडे आहेत त्यांच्यासाठी पाणी, ह्या सैन्यासाठी पाणी. परंतु समजा ह्या पाण्याच्यासाठी युद्ध करताना तुमचे सैनिक मारले जातील. हो म्हणाले, खूप मोठ्या प्रमाणामध्ये सैनिक मारले जातील. राजा तुमच्या सैन्यामधले मोठमोठे अधिकारी मारले जातील. हो, अधिकारी मारले जातील. राजे रजवाडे सुद्धा मारले जातील. हो, ते सुद्धा मारले जाण्याची शक्यता आहे. अरे मग ह्या लोकांसाठी, ज्या लोकांसाठी तुम्ही हे पाणी यासाठी युद्ध करता आहात, ते लोक जर एवढ्या मोठ्या प्रमाणात मारले जाणार असतील तर त्यांच्या जीवाची किंमत काय? त्यांच्या जीवाची किंमत ही या पाण्यापेक्षा जास्त आहे का कमी आहे? ते म्हणाले, पाण्यापेक्षा लोकांच्या जीवाची किंमत निश्चितच जास्त आहे. मग पाण्यासाठी लोकांच्या जीवाची किंमत देणं हे योग्य आहे काय? लोकांना मारणं अशा प्रकारे योग्य आहे काय? लोकांना मारून ते पाणी मिळवणार आहात ते कोणासाठी? शेवटी लोकच जर राहिले नाहीत तर ते पाणी कोण पिणार आणि कोण त्याचा वापर करणार? कोण त्यांचा पिण्यासाठी वापर करणार? कोण त्यांचा शेतीसाठी वापर करणार? कोण त्यांचा स्वयंपाकासाठी वापर करणार? कोण त्यांचा गुराढोरांसाठी वापर करणार? ते करण्यासाठी कोण शिल्लक राहणार? जर आपण लोकच मारून टाकले तर त्या पाण्याचा उपयोग तरी काय? म्हणून आपसामध्ये चर्चा करा, पाण्याचं योग्य वाटप करा, केवढ्या प्रमाणात कोणाला पाणी पाहिजे त्या त्या प्रमाणातच पाणी द्या आणि पाण्याचा अपव्यय थांबवा. हे सगळं तुम्ही जर केलं तर तुमचं युद्ध तुम्ही थांबवू शकता. क्रोधायमान होऊन, एका क्रोधाच्या आहारी जाऊन तुम्ही हा निर्णय घेत आहेत की आपलंच खरं आणि आपलीच लोकं जगली पाहिजे, दुसरी मेली तरी चालतील, हे योग्य आहे काय? हे योग्य नाही. त्यामुळे ह्या क्रोधावरती मात करा आणि लोकांना स्वतः जगा आणि दुसऱ्यांना जगू द्या. गौतम बुद्धाने हे सांगितल्याबरोबर ती लोकं विचार करू लागली. त्यांचा क्रोध शांत झाला. सैनिक जे एकामेकावरती शस्त्र उगार होती त्यांनी आपापली शस्त्र म्यान केली आणि ते विचार करायला लागले की गौतम बुद्ध सांगतायत ते योग्य आहे, आपण ह्याच्यामध्ये काहीतरी सामंजस्याने मार्ग काढला पाहिजे. दोन्ही सैन्याचे राजे एकत्र आले, त्यांनी एकामेकांशी बोलणी केली आणि त्यांच्यामध्ये सामंजस्याचा करार झाला आणि पाण्यासाठी होणारे युद्ध हे टळलं. म्हणून आपण क्रोधायमान होऊन, क्रोधामुळे कुठली हानी होऊ शकते, प्रसंगी जीवाची सुद्धा हानी होऊ शकते, म्हणून आपण क्रोधाच्या आहारी जाता कामा नये. संत आपल्याला हेच सांगतात. आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.